अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला राजयोगाचा मेळा. या राशीच्या कुंडलीत लक्ष्मी सोन्याच्या पावलांनी येऊन देणार करोडपती व्हायची संधी. अक्षय तृतीयेपासून चार राशीच्या नशिबात प्रचंड यश, धन संपत्ती, पद प्रतिष्ठा येण्याची सुरुवात होणार आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला माता लक्ष्मी करोडपती होण्याची सुद्धा संधी देऊ शकते. वैदिक ज्योतिष पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. दोन हजार चोवीसमध्ये दहा मेला अक्षय तृतीयेचा मुहूर्त जुळून आला आहे. या दिवशी केलेल्या गोष्टी व त्यांचा प्रभाव अक्षय म्हणजेच कधीही न संपणारा असतो असे मानले जाते. अक्षय तृतीया हा अत्यंत पवित्र अशा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दहा मेला यंदा अनेक शुभयोग जुळून येणार आहेत. या दिवशी गजकेसरी राजयोग तसेच मंगळ व बुधाच्या मिलनाने मीन राशीत धनयोग सुद्धा निर्माण होत आहेत. दहा मेला रवियोग सुद्धा तयार होत आहे. या राजयोगामुळे राशी चक्रातील चार राशीच्या नशिबात प्रचंड यश, धनसंपत्ती, पद प्रतिष्ठा येण्याची सुरुवात होणार आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला माता लक्ष्मी करोडपती होण्याची सुद्धा संधी देऊ शकते. या चार राशी कोणत्या आहेत हे पाहूया. अक्षय तृतीयेपासून या चार राशी होतील करोडपती. पहिली राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेचा मुहूर्त लाभदायक असणार आहे. या राशीच्या मंडळींना मनसोक्त आनंद लुटण्याची व यशस्वी आयुष्य अनुभवण्याची संधी मिळू शकते. आर्थिक मिळकतीचे स्रोत वाढतील. आर्थिक स्थितीत सुधारणा आल्याने मानसिक आरोग्य सुद्धा स्थिर व सबळ राहील. व्यवसायातून प्रचंड मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीवर भर द्या. सुरुवातीचे काही दिवस कठीण जातील, पण नंतर लाभ मिळत राहतील. दुसरी राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेला शुभ वार्ता मिळू शकते. आपल्या बँक बॅलन्ससहित खर्चाचा आकडा वाढवणारा असा हा कालावधी असेल. तुमच्या मनाला व शरीराला आराम देण्यासाठी पैसे खर्च करण्यास सक्षम व्हाल. कामाच्या ठिकाणी तुमचे हितशत्रू दूर होतील. नोकरदार मंडळींना पदोन्नतीसह पगारवाढीचा सुद्धा फायदा होऊ शकतो. अडकून पडलेली कामे मार्गी लागतील. तिसरी राशी आहे तूळ रास.
तूळ राशीच्या लोकांसाठी दहा मे नंतर पुढील कालावधी नशिबाला चमक देणारा सिद्ध होऊ शकतो. आयुष्यात सुखसमृद्धी लाभू शकते. समाजात मानसन्मान वाढीस लागेल. नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी आपले म्हणणे सिद्ध करता येईल. त्यामुळे तुमच्याविषयीची मतं बदलू शकतात. विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याची संधी मिळू शकते. चौथी राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या व्यावसायिकांना किंवा व्यापाऱ्यांना अक्षय तृतीयेचा मुहूर्त शुभ ठरू शकतो. गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची चिन्हे आहेत. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी वाडवडिलांच्या संपत्तीची सुद्धा मदत होऊ शकते. कौटुंबिक नाती सुधारतील. वैवाहिक आयुष्यात गोडवा वाढून तुम्हाला भरभराटीसाठी जोडीदाराची मदत मिळू शकते. विवाह इच्छुक मंडळींना चांगले स्थळ चालून येऊ शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.